ए मास्तर, तू कशाला रडते मास्तर?
का रे, का?
अरे मी आहे ना मास्तर. मास्तर, रडायचं नाही. ए मास्तर, हे रडायचं नाही. हे बघ, हे तुझा वर्ग मी विकत घेईल.
म्हणजे?
हो, तुझा वर्ग मी विकत घेईल ना, तुला ठेवेल नोकरीला शिकवायला.
काय सांगतोस? हो, मला नोकरी देशील?
अरे एकदम परमनंट, टायमाच्या टायमाला पगार पण देईल.
अरे वा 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 वा, म्हणजे मी सेटलच झालो म्हणायचा. वेळच्या वेळी घरी येणार, वेळच्या वेळी ऑफिसला जाणार, नोकरी, वेळच्या वेळी पगार, दोन माणसांचं छान कुटुंब आणि 60व्या वर्षी रिटायर होऊन शेवटी बदलापूरला एक छोटासा फ्लॅट घेऊन राहणार. यापेक्षा मराठी माणसाला जास्त काय बरं लागतं? अरे विकला केतन, विकला रे विकला मी तुला माझा हा वर्ग. चला सुरुवात करा.
ए मास्तर.
काय रे?
आता ती खुर्ची माझी आहे.
म्हणजे?
तू आता शिकवायचं काम करायचा, आता मी तिकडे बसणार.
अरे इतके दिवस विद्यार्थ्यांमध्ये होतास ना?
हा, पण आता मी विकत घेतला ना वर्ग.
अरे हो, हो, हो. बसा बसा पारेख साहेब, आपण बसा, मी शिकवतो. तर विद्यार्थ्यांनो, आत्ताच मी तुम्हाला जो शिकवला त्याला म्हणतात मराठी बाणा.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी.
नगरकर तालीम मित्र मंडळ सादर झालेला जिवंत देखावा मराठी बाणा. मराठी बाणा देखाव्याची संकल्पना मंडळाचे सर्व क्रियाशील कार्यकर्ते. देखाव्याचे सादरीकरण शारदाई क्रिएशन्स, अभिजित पवार, पुणे. देखाव्याचे ध्वनिमुद्रण AK studio, Pune. देखाव्याचे नेपथ्य अमित पाफळ. प्रकाश आणि ध्वनी Z power, Prashant Garad. Graphic design Balasaheb Badekar. मंडप व्यवस्था शेखर देशपांडे. नगरकर तालीम मित्र मंडळ आलेल्या सर्व गणेश भक्तांचे, सर्व वर्गणीदारांचे, सर्व हितचिंतकांचे मनापासून आभार मानित आहे. धन्यवाद.
पाहुणे जरी असंख्य पोचते मराठी, आपुल्या घरात हाल सोसते मराठी.
गर्दी करू नका, पुढे पुढे सरकत राहा.